हे बघा, मी चपाती आणि वांग केलेला आहे. तर ह्यांना जेवाय वाढायचं आहे म्हणून फास्ट मध्ये करते या. चालू आहे ती माय.
हिला काय येत नाही. तुला काय वाढायचं मला सांगितलं होतं?
काय झालं?
वांग कर म्हणलं मला आणि तू डाळीचं कालवण करून बसली.
वांग कर.
आणि भातच वाढला एवढा.
वांग अजून शिजतोय, खोटं बोलू नका तुम्ही. मी वांग
योगी भात एवढा खाऊ का मी नुसता? चपाती कालवण नाही त्याला.
झालं, 2च मिनिटात ओका करायला लागली.
कवा उरकायचं?
उरकायचं म्हणजे काय, तवर दिलाय तुम्हाला भात खायला.
आधी भात खाते ते का कोणी? आधी चपाती कालवण खाते ती.
हा, नाही.
आधी भातच वाढलाय मला. आज कुठं झालंय का? त्याच्यात अजून टाकले चटणी मीठ कवा टाकाय?
त्यात चटणी मीठ टाकायचे तरी ह्यांचं वरडायचं चालू झालंय. ते असंच रोज वरडत असते तर त्यांच्याकडे काय मी लक्ष देत नाही.
काय लक्ष देत नाही आणि मला उपाशी मारते.
होय, कशाला मारते उपाशी?
मग काय तर उरक लवकर.
हे असं उरक उरक म्हणण्यानं मला काय लवकर उरकतच नाही ते स्वयंपाक.
आता ही चपाती कवा शेकायची?
शेकल की.
कवा?
आहे बघा, तिखट लय खाते तर त्यामुळे मी काय करते, थोडस टाकते तरी बी वरडते. तर काय करायचं?
तिखट कर.
ऐकत नाही ते.
मला नाही आळणी आवडत.
मस्त तिखट झणझणीत केलेला आहे. तवर भात खावा की.
नको नको मला, मला आधी चपाती कालवून खायचं आहे.
चपाती कालवण, चपाती अजून शेकायला टाइम आहे.
मग ते हो दे तवर मी बसतो. तुला हे आधी कळत नव्हतं का करायचं?
झालं की 2 मिनिटात होतंय.
कवा 2 मिनिटं झाला? आता कवाची 2 मिनिटं आहे ती.
हो का, झणझणीत मी वांग केलेला आहे. वांग्याला आता काय करते, चटणी मीठ टाकली म्हणलं एक वाफ देते. चपाती तर तयार आहे. आणि काय हो, किती उशीर लागतोय तरी बी वरडत बसते.
याला तेल लाव, नुसतं रोटी काढून देतील नुसती.
नाही बी, त्याला लावणारच आहे की, असं आहे होय.
मग?
मग काय, झालं की लगेच देते 2च मिनिटात हो का.
2 मिनिटं 2 मिनिटं मला 10 मिनिटं गेली आणि नुसता भातच वाढलाय मला.
होय, तुम्हाला भात वाढते.
मग इथं काय दिसतंय?
हा थोडा दिला, आता तेवढ्या घासान काय होणार आहे? खाऊन टाकायचं तर तुम्ही पण का नाही.
भात शेवटी असतो. आधी कालवण चपातीने पोट भरायचं, मग भात शेवटला घेतोय. आपले महाराष्ट्रातले अशीच लोक आहेत ती.
हे बघा, वांग चांगलं शिजलेलं आहे. तुम्हाला 2च मिनिटात देते. म्हणतात मला स्वयंपाक येत नाही. स्वयंपाक येत नाही का मला? मला खरंच स्वयंपाक येत नाही. ही बघा बरं, मी चपाती कसली केली आहे. आम्हाला म्हणते स्वयंपाक येत नाही. असं का म्हणाव का? असं म्हणजे माणसाच्या तोंडावरच अपमान करावं का?
अपमानाचा काय संबंध आहे? वेळेत देत नाही.
येळाचा आणि त्याचा काय संबंध आहे?
माझा कवाच्या कवा बसलोय, वेळेत आहे का?
मग झाले की.
अर्धा तास बसलोय तो नुसता भात वाढला, याला काय वेळ म्हणते ते का?
झणझणीत सुक वांग केलंय बघा.
तेव्हा झणझणीत बघा.
अरे पण ती चपाती कोण मोडून द्यायचं?
चपाती देते की मोडून, माझं काय हात नाही तो पोळते तर किती पोय आमचा काय जीव नाही बाई.
आम्हाला पोळत असते, तुम्हाला पोळत नसते. आता कसं होतंय? हा.
कसलं भारी वांग केलंय तरी बी नाव ठेवत्यात. चांगलं झालंय का?
हाय बरं.
हा, बरं आहे मग. नुसतं बरंच आहे वय, चांगलं नाही वय. चटणी मीठ आहे का त्याला चांगलं?
हाय, जरा आळणी आहे ते मीठ.
आहे का? असं आहे, इतकं बी मीठ खाणं चांगलं नाही व. धरा.
बरोबर केल्यावर कशाला मीठ मागल?
मग बरोबरच केलंय की म्या.
काय केलंय बरोबर?
मग चांगलं आहे का?
चपात्या करपू नको लय.
कवा करपवले त्या? काय तर उगच बोलायचं.
मग
चांगल्या आहे त्या माझ्या चपात्यान.
फुगत नाही त्या.
फुगते ते की काय फुगली नाही तर काय झाली आता?
टम फुगाय पाहिजे तुझ्यावाने.
मी काय फुगली का वाळून ओटून गेली या?
पण फुगून तर बसशील ना रागानं.
बस नाही वेगळं. मला स्वयंपाक येत नाही असं होणारच नाही, येणारच.
अगं सगळं दिलं पण पाणी कवा द्यायचे ग?
आता पाणी मग
सगळं देते पण तू पाणी देत नाही.
आता का उठून आणू ग घेऊ?
मग मी द्यायचं का जेवताना उठून?
आता मला उठावं लागल तेवढ्यासाठी.
ते काय सांग, पाणी दे.
काय हवं तेवढ्यासाठी मला जावं लागल.
चपाती संपले. ताटात बघून वाढायचं असतं.
आता कुणाला एवढं लक्ष ठेवायचं, कोण आता एवढं?
कुणाला मग तुझंच लक्ष पाहिजे.
मी काय चपात्या करू का ते ताटाकडे बघू सांगा बरं.
पाणी आणि पाणी.
तिथं हाय, घ्या की उठून तर.
उठून नाही घेत. तू काय काम आहे?
मी चपात्या करते या.
जेवायला बसल्या माणसाला उठवायला नसतो.
राहू दे, आणते. आता जायचं म्हणजे बाया तिकडं लयच आहे. थांबा, चपाती शिकू द्या मग आणते.
तो आहे का ताण लागल्यावर पाणी लागतं ना.
चपाती शिकू द्या, थांबा, आणीन.
पोळा दोन अर्धा अर्धच करून दिलं, चार तुकडं करून नाही दिलं.